लग्नाचं वय संपत चाललंय तरीही मुलांची लग्न जुळत नाहीयेत. गेल्या काही वर्षापासून महाराष्ट्रात हा मोठा प्रश्न बनलाय. प्रत्येक गावात अशा लग्नाळू मुलांची टोळकी आपल्याला पाहायला मिळते. लग्नासाठी कुणी मुलगी देत नसल्याने विशेषतः मराठवाड्यातील परिस्थिती भयंकर बनत चालली आहे आणि या गोष्टीतही अपेक्षेप्रमाणे बीड जिल्हा अगदी टॉपला आहे. म्हणूनच काय की विधानसभा निवडणुकीत परळीतील शरद पवार गटाचे उमेदवार राजेसाहेब देशमुख यांनी जर मी आमदार झालो तर सगळ्या पोरांचे लग्न करून देतो असं अजब आश्वासन दिलं होतं. त्यांना हे आश्वासन का द्यावं लागलं याचं धक्कादायक वास्तव आता बीड जिल्ह्यात उघड झालंय. एकतर पहिलंच लग्न होत नाही आणि त्यातही झालंच तर मोठी आर्थिक फसवणूक होते. बीड जिल्ह्यात लग्नाळू मुलांचे लग्न लावून फसवणाऱ्या टोळ्या मागील काही दिवसांपासून सक्रिय झाल्यात. काही जण या टोळक्यांच्या जाळ्यात सहजपणे अडकतायत आणि लाखो रुपये गमावून बसतायत. त्यामुळे बीडमधील तरुण पोरं आता अजूनच टेन्शनमध्ये आले. बीडमधील लग्नाळू मुलं आणि त्यांच्या कुटुंबाची फसवणूक कशा पद्धतीने होते हे ऐकून तुम्ही डोक्याला हात लावाल. काही घटनांच्या माध्यमातून त्या स्टोरी जाणून घेऊयात आणि बीड जिल्ह्यात अशा घटना का घडतायत तेही पाहूयात. नमस्कार, मी अंजली आणि तुम्ही पाहताय maharashtra bhumi. मंडळी, आपल्याकडे एखादं संकट आलं किंवा गंभीर समस्या उद्भवली तर त्यातही संधी शोधून लाभ मिळवणाऱ्या लोकांची कमी नाहीये. आता लग्नाच्या समस्येच्या बाबतीतही तेच होताना दिसतंय. ही समस्या काही जणांसाठी सुवर्ण संधी बनली आहे, ज्यातून ते आपला हात धुवून घेतायत. कसा? तर बीड जिल्ह्यातील फसवणुकीच्या चार घटना पाहूयात. पहिली घटना वडवणी शहरातील आहे. ज्ञानेश्वर रोमन या तरुणाचं लग्न जालना जिल्ह्यातील राधा नावाच्या मुलीसोबत ठरलं. या बदल्यात मध्यस्थी करणाऱ्या टोळीने मुलाकडे दोन लाख रुपयांची मागणी केली होती. शेवटी तडजोड करून एक लाख सत्तर हजार रुपये देण्यात आले. ज्ञानेश्वर आणि राधाचं लग्न झालं. राधा सासरी आली. दोन दिवसात परत माहेरी जायचं म्हणून तिला घेण्यासाठी सोमेश्वर वाघमारे आणि प्रियंका बाफना अशा दोन व्यक्ती आल्या. त्यावेळी त्यांचं वागणं बोलणं हे ज्ञानेश्वर आणि कुटुंबियांना संशयास्पद वाटलं. त्यामुळे त्यांनी आलेल्या पाहुण्यांना सोबत घेत थेट वडवणी पोलीस ठाण्यात धाव घेतली. सहाय्यक पोलीस निरीक्षक वर्षा वगाडे यांनी चौकशी केली असता लग्नाच्या नावाखाली फसवणूक करणारी टोळी असल्याचं समोर आलं. त्यानंतर ज्ञानेश्वर यांच्या तक्रारीवरून पोलिसांनी एका अनोळखी महिलेसह नऊ आरोपींवर गुन्हा दाखल केलाय. त्यांची नावं आणि पत्ता तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता. नवरी राधासह प्रियंका आणि सोमेश यांना पोलिसांनी अटक केली असून त्यांना एकवीस ऑगस्ट पर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. अशा घटनेतील वडवणी पोलिसांची मागील दोन महिन्यातील ही दुसरी कारवाई आहे. यापूर्वी दुसऱ्या एका घटनेत वडवणी पोलीस ठाणे हद्दीतील ऊसतोड कामगारांसोबत असा प्रकार झाला होता. लग्नासाठी मध्यस्थी व्यक्तीला ऊसतोड कामगार मुलाने तब्बल तीन लाख रुपये दिले होते, पण लग्नानंतर दोनच दिवसात नवविवाहिता पळून गेली. या प्रकरणातही पोलिसांनी त्यावेळी चार जणांच्या टोळीला अटक केली होती. अशीच एक घटना आष्टी तालुक्यातील कारखेल बुद्रुक या ठिकाणी घडली. मुलाचा विवाह जुळत नसल्यामुळे काही जणांनी त्यात मध्यस्थी केली. यासाठी मुलाच्या कुटुंबाने मध्यस्थी व्यक्तींना जवळपास पावणे सहा लाख रुपये देऊ केले.
पण लग्नानंतर नवविवाहिता पत्नी मुलासोबत राहत नव्हती. ही गोष्ट लक्षात येताच हा फसवणुकीचा प्रकार असल्याचं समोर आलं आणि मुलाच्या वडिलांच्या फिर्यादीवरून अंभोरा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. बीड जिल्ह्यातील गेवराई शहरात घडलेली घटना तर अजूनच धक्कादायक आहे. या घटनेत फसवणूक झालेल्या महिलांनी सांगितलंय की जून महिन्यात धाराशिवचं एक दाम्पत्य त्यांच्याकडे आलं. ते म्हणाले, आम्ही आतापर्यंत पंचवीस लग्न जुळवून दिली आहेत, तुमच्याही मुलांसाठी योग्य मुलगी आमच्याकडे आहे. त्या दृष्टीने धाराशिवच्या दाम्पत्याने तेथील एका महिलेच्या घरी महिनाभर मुक्कामही केला. तुमच्या दोन्ही मुलांची लग्न जुळवून देतो असं सांगून एका महिलेकडून त्यांनी एक लाख रुपये घेतले. त्यानंतर इतर तीन महिलांनाही अशाच प्रकारे फसवून प्रत्येकी पन्नास पन्नास हजार रुपये उकळले. या महिलांनी अक्षरशः सोनं गहाण ठेवून कर्ज काढून पैसे दिले होते. त्यांनी आपल्या जवळील सर्व साठवलेला पैसा पणाला लावला. कुणी गळ्यातील मंगळसूत्र गहाण ठेवलं, कुणी महिला बचत गटातून कर्ज घेतलं, तर कुणी मजुरी करून जमवलेले पैसे देऊन टाकले. पीडित महिला एवढ्यावरच थांबल्या नाहीत, तर त्यांनी मुलाचं लग्न होईल या आशेवर त्या धाराशिवच्या दाम्पत्याला नवीन कपडे, साड्या, चोळ्या आणि दक्षिणा देऊन मानपान केला आणि वाटी लावलं होतं. पण पुढे पंचवीस जुलैपासून ते दाम्पत्यच फरार झालं. त्यांनी दिलेला धाराशिवमधील पत्ता चुकीचा असल्याचं समोर आलं. मोबाईल नंबरही बंद असल्यामुळे महिलांना आपली फसवणूक झाल्याचं लक्षात आलं. तेव्हा चारही महिलांनी बीड पोलीस अधीक्षक कार्यालयात धाव घेतली आणि आपली व्यथा मांडून गुन्हा दाखल करण्याची मागणी केली. यावेळी महिलांना अश्रू अनावर झाल्याचंही बघायला मिळालं. या चारही घटनांवरून बीड जिल्ह्यातील लग्नाळू मुलांची परिस्थिती किती गंभीर बनत चालली आहे हे लक्षात येत आहे. लग्न लावून देण्याच्या नावाखाली फसवणुकीच्या घटना बीड जिल्ह्यात सातत्याने का वाढतायत? तर बीड जिल्हा सुशिक्षित बेरोजगारांचा जिल्हा म्हणूनही ओळखला जातो. या जिल्ह्यात उद्योगधंदे नसल्यामुळे तरुणांच्या हाताला काम नाही. त्यामुळे आमची मुलगी नोकरदार मुलालाच द्यायची असा हट्ट लोक धरतात. तसेच मुलाकडे शेती हवी पण शेतकरी मुलगा नको अशी भावना मुलीच्या कुटुंबियांची आहे. शेतमजुरी किंवा इतर काही छोटं काम करणाऱ्या मुलांकडे तर कुणी ढुंकूनही पाहायला तयार नाहीये. यातून लग्नाळू मुलांमध्ये नैराश्य वाढत चाललंय. त्यामुळे काहीही आटापिटा करून मुलाच्या घरचे त्यांचं लग्न करण्यासाठी धावपळ करतात, मात्र त्यात त्यांची घोर फसवणूक होते. काही महिन्यांपूर्वी हिंगोली जिल्ह्यात एका तीस वर्षीय शेतकऱ्याने लग्न जुळत नसल्यामुळे गळफास घेऊन आत्महत्या केली होती. आता बीड जिल्ह्यात फसवणुकीचा नवीनच प्रकार पाहायला मिळत असल्याने लग्नाळू पोरांचं टेन्शन अजूनच वाढलंय. या सर्व पार्श्वभूमीवर बीड पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांनी माहिती देताना सांगितलंय की या सगळ्या टोळ्या लग्नाचं आमिष दाखवून फसवणूक करतायत. ज्या मुलांची लग्न होत नाहीयेत त्यांना मुली देण्याचा प्रयत्न करतायत, लग्न देखील करून देतायत आणि लग्न केल्यानंतर पुढच्या सात आठ दिवसानंतर या मुली घरातील दागिने आणि पैसे घेऊन पळून जातायत. त्यांना काही सांगितलं किंवा बोललं तर ते दुसरं लग्न करून देण्याबद्दल बोलतात किंवा पुन्हा लग्न वगैरे लावून देऊ असं सांगतात. मात्र पुढेही फसवणुकीचा प्रकार चालूच राहतो. लग्न हे आयुष्यात एकदाच घडतं, त्यामुळे तुम्ही सर्व गोष्टी तपासून आणि खात्री करूनच केल्या पाहिजेत. अशा टोळ्यांना किंवा गोष्टींना बळी पडू नका, सावध राहा. तुम्हाला त्याबद्दल काही संशय वाटला, समस्या वाटली तर तुम्ही पोलिसांकडे येऊन मदत मागा, असं आवाहन एस पी नवनीत कावत यांनी केलंय. आता बीड जिल्ह्यातील या धक्कादायक प्रकाराबद्दल तुम्हाला काय वाटतंय? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्स करून नक्कीच कळवा. धन्यवाद.